श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. पंचवीस जानेवारी मोठी पौर्णिमा, पौष पौर्णिमा. या दिवशी ही एक वस्तू आपल्याला चौकामध्ये फक्त सोडून यायची. शनी असेल, राहू असेल, केतू असेल, अगदी शांत होऊन जाईल. जर शांत नाही झाला तर परत दादा कधीही व्हिडिओ बनवणार नाहीये. एवढं कॉन्फिडन्स ना तुम्हाला मी का सांगतोय, कारण काय काय उपाय असे असतात ना, ते आपलं भाग्य लगेच बदलत असतात. अनेक लोकांना हास्यास्पद वाटेल की दादा काय उपाय सांगतात, पण जे उपाय सांगतोय तो रिअल इफेक्ट मध्ये तुम्हाला सांगेल की ते करेक्ट त्यांचं काम करणार आहे. फक्त तुमचा विश्वास पाहिजे. ज्यांचा विश्वास नाहीये त्यांनी आत्ताच व्हिडिओ सोडून गेलं तरी चालेल, पण मी जे उपाय तुम्हाला सांगेल त्या उपायातून तुम्हाला नक्कीच रिझल्ट येईल. फक्त मनामध्ये किंतु परंतु आणायचं नाहीये, पूर्णपणे शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करायचा आहे. एखादा उपाय जर तुमचं आयुष्य बदलतंय तर नक्कीच तो उपाय तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करून पाहिला पाहिजे. आता अनेक लोक असतात त्यांना कळत नाहीयेत वारंवार संकट आपल्यावर काय येतात, दारिद्र्य आपल्या जीवनामध्ये काय येतं, का सतत आजारपण आपल्या घरामध्ये येतं, पैसा आपल्या घरामध्ये का टिकत नाहीये, शत्रू वारंवार आपल्याला त्रास का देतात, या गोष्टी अनेक लोकांना समजत नाहीयेत. तर मी त्यांना सांगेन की आपल्या कुंडलीमध्ये असे ग्रह बसलेले असतात आणि त्या ग्रहांचे प्रभाव डायरेक्ट आपल्या जीवनावर, आपल्या आयुष्यावर पडत असतात. आता शनी असेल, राहू असेल किंवा केतू असेल, हे तीन ग्रह आहेत, पण यांचे एकच जी साइड आहे ती लोकांना माहित आहे की शनिदेव उग्र आहेत आणि शनिदेव खूप असा आपल्याला त्रास देतात. साडेसाती आली की आता नको, जीवन मरण अक्षरशः लोकांना आठवायला लागतं, अक्षरशः लोकांना नैराश्य येतं. साडेसाती माझी चालू आहे, आता माझं काही खरं नाहीये, डिप्रेशन टेन्शन लोकांना येतं. पण थांबा, मी त्यातून बाहेर पडण्याचा तुम्हाला मार्ग सांगतो. जर तुम्हाला कुणी सांगितलं की राहू केतूचे प्रभाव तुमच्यावर पडलेले आहेत, त्याच्यामुळे तुमच्या जीवनामध्ये सतत अडचणी येतात, दारिद्र्य येतंय, तर तुम्ही लगेच घाबरून जाता. आता हे जे उपाय आहेत ते उपाय एखाद्या ज्योतिषाकडे तुम्ही गेला, ॲस्ट्रोलॉजरकडे गेला किंवा वास्तुशास्त्रातल्या एखाद्या माणसाकडे गेला किंवा ब्राह्मण लोकांकडे गेला तर सहज तुम्हाला हजार दोन हजारला ते फटका लावतील आणि ते सांगतील की हे उपाय तुम्ही केले पाहिजेत. तेच उपाय मी तुम्हाला घरी सांगणार आहे, यासाठी कोणतेही पैसे पडणार नाहीयेत. फक्त तुम्ही घरी उपाय करून पाहिजेत, कारण यांच्या जे सांगणार आहेत त्यांच्यापेक्षाही प्रभावी उपाय मी तुम्हाला देणार आहे. त्याच्यामुळे अजून कुणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. माहिती आवडली तर अनेक लोकांपर्यंत शेअर करा. तर आता आपल्याला शनिदेवांना शांत करायचंय. आता दोन हजार चोवीस साल चालू झालेला आहे, जर कुणाला साडेसाती चालू आहे आणि खूप असा त्रास होतोय, कामामध्ये कोणत्याच यश येत नाहीये, नैराश्य जीवनामध्ये आलेलं आहे, कर्जाचे डोंगर वाढत चाललेले आहेत, नोकरी लागत नाहीये, टिकत नाहीये किंवा गरिबी खूप सतावते किंवा घरामध्ये सतत आजारपण आहे, तर निश्चितच तुम्ही हा उपाय करून पाहिला पाहिजे. आता मी मगाशी तुम्हाला सांगितलं, या तीन ग्रहाचे एकच साइड आपल्याला माहित असते, ती म्हणजे निगेटिव्ह, पण पॉझिटिव्ह साइड तुम्ही समजून घेतली पाहिजे. बघा, असं म्हटलं जातं की राहू जर एखाद्या जातकावर प्रसन्न झाला तर राहू जमिनीवर असलेल्या माणसाला अक्षरशः उंचावर नेऊन ठेवतो. एवढा प्रभाव राहूचा आहे. शनिदेवांचाही अगदी तसेच आहे. जर एकावर कृपादृष्टी केली तर जो गरीब असणारा, दरिद्री असणारा व्यक्तीही तो राजा झाल्याशिवाय राहत नाहीये. एवढं त्रिवार सत्य मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगतो. तर आता कोणता उपाय करायचा आहे? दोन हजार चोवीस मध्ये तुम्ही दर जर शनिवारी, जर पौर्णिमा किंवा जर अमावस्येला हा उपाय करताय तर निश्चितच तुम्हाला चांगले रिझल्ट यायला सुरुवात होईल. पहिल्यांदा तुम्हाला सांगेन, तुम्हाला जर तुमच्या घरातली गरिबी घालवायची, तुमच्या जीवनातलं नैराश्य घालवायचंय तर पिंपळाच्या झाडाखाली शनिवारच्या दिवशी तुम्हाला जायचंय. जाताना तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचंय, त्या पाण्यामध्ये चिमटभर काळे तीळ टाकायचे, चिमटभर हळद टाकायची आणि पिंपळाच्या झाडाखाली गेल्यानंतर लेफ्ट पाय म्हणजे डाव्या पायावर उभं राहायचंय, एका पायावर उभं राहायचंय. उभं राहिल्यानंतर ते पाणी पिंपळाच्या झाडाला पूर्व दिशेला तोंड करून, पूर्व दिशेला तोंड करून पिंपळाच्या झाडाला तुम्हाला ते पाणी अर्पण करायचंय. पाणी अर्पण करता करता ओम शनिदेवाय नमः, ओम शनिदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळेस जाप करायचा आहे. एकच शनिवार उपाय करून पहा किंवा पौर्णिमेला उपाय करून पहा. बघा, शनीची साडेसाती त्रास असेल अक्षरशः शांत होऊन जाईल. नाही झाला तर बोला. दुसरा उपाय मी तुम्हाला सांगेन, जर तुम्हाला खूप असा घरामध्ये त्रास होतोय, कलह, भांडण, क्लेश, तंटा घरामध्ये आहे, आजारपण आहे किंवा दरिद्री आहे, या संकटातून, या त्रासातून बाहेर पडण्यासाठी शनिवारच्या दिवशी मोहरीचे तेल तुम्ही शनी मंदिरात किंवा मारुती मंदिरामध्ये जाळायला सुरुवात करा. अर्धी वाटी जे मोहरीचे तेल येतं ते समईमध्ये किंवा तिथं दिवा असतो त्या दिव्यामध्ये तुम्ही ओतून येत जावा आणि अकरा वेळेस ओम शनिदेवाय नमः या मंत्राचा जाप करा. अजून एक उपाय सांगतो, शनी मंदिर किंवा मारुती मंदिराच्या बाहेर जे लोक बसलेले असतात जे गरीब लोक असतात त्या लोकांना शनिवारच्या दिवशी तुम्ही तुमच्या घरामध्ये उडदाच्या डाळीची खिचडी तुम्हाला बनवायची, तेही मोहरीचे तेल टाकून खिचडी घेऊन तुम्ही मंदिरापाशी जायचंय आणि जे गरीब लोक बसलेले आहेत त्यांना ती खिचडी खायला घालायची, वाटायची. बघा शनिदेव तुमच्यावर प्रसन्न होतील. दोन हजार चोवीस ला शनिवारच्या दिवशी जर तुम्ही मोहरीचे तेल दान करताय किंवा मोहरीच्या तेलापासून जे पण पदार्थ बनवताय आणि ते पदार्थ गोरगरिबांना दान करताय तर शनिदेवता तुमच्यावर प्रसन्न झालीच म्हणून समजा. खूप दिव्यत्वाचे असे उपाय मी तुम्हाला सांगितलेत, तुम्ही करून तर पहा, बघा तुमच्या जीवनामध्ये काय बदल होतील, तुमची कामं कशी बनायला सुरुवात होईल. आता जो महत्वाचा जो उपाय आहे तो उपाय मी तुम्हाला सांगेन की या उपायाने तुमच्या जीवनामध्ये खूप चांगले मार्ग तुम्हाला दिसू लागतील, तुमच्या जीवनातली प्रत्येक गोष्ट तुम्हाला मिळायला लागेल. पण प्रामाणिकपणे तुम्ही हा उपाय केला पाहिजे. आता प्रत्येकाला चप्पल माहित आहे, चप्पल जे आपण पायामध्ये घालतो, अनेक लोकांना हसू येईल, पण हसू नका, कारण जे अनुभव आहेत त्या अनुभवातून तुम्हाला हा उपाय सांगतोय. चप्पलचं डायरेक्ट कनेक्शन आपल्या शनिदेवताशी आहे, म्हणून तुम्हाला सांगतो, जर शनिवारच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशी आपली चप्पल जुनी असली तरी चालेल किंवा नवीन असली तरी चालेल, ती चप्पल घेऊन आपण जिथं चौक असतो म्हणजे चार रस्ते जिथं फुटतात तिथं आपल्याला जायचंय आणि त्या चौकामध्ये ती चप्पल आपल्याला तिथं ठेवायची. ओम शनिदेवाय नमः अकरा वेळेस म्हणून आणि सरळ घरी निघून यायचंय. स्वच्छ हातपाय धुवायचे घरामध्ये दर शनिवारी आणि त्यावेळेस ज्यावेळेस आलाय घरात त्यावेळेस तीन वेळेस हनुमान चालीसा वाचायला सुरुवात करा आणि रिझल्ट तुम्ही तुमच्या जीवनातला नक्कीच दादाला टाकायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये टाका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.